अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती शंभूराजांच्या हत्येची तयारी. आलमगीराने चिडलेल्या अवस्थेत संगमेश्वराच्या उजव्या हाताला वधस्तंभ बांधण्याचा सल्ला शिपायांना दिला होता. तत्क्षणी सुमारे सहा तासात वधस्तंभ तयार करण्यात आला होता. प्रचंड पोलादी असे दोन खांब रोवण्यात आले होते. छत्रपती शंभूराजांना साखळ दंडाने बांधण्यात आले होते. हिंदूंनो, जगाच्या इतिहासात फक्त येशू ख्रिस्त नावाचा राजा हाताला भिंतीत खिळे ठोकून मारल्याने ख्रिश्चन धर्म बायबल सांगतो. पहिल्याच दिवशी छत्रपती शंभूराजांना साखळ दंडात बांधल्यावर औरंगजेबाने सवाल केला, हे राजन, आता तुझा मृत्यू जवळ आला आहे, तेव्हा योग्य तो तू विचार कर आणि माझ्यासारख्या आलमगीराला शब्दाचा मान दे. मी तुला शेवटचा सवाल करतो की तुझे किल्ले सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील तुलाच राहू दे, फक्त माझे मांडलिकत्व स्वीकार व ते मांडलिकत्व स्वीकारलं म्हणजे मी उत्तरेकडे निघून जाईन. परंतु ज्या राष्ट्रमातेच्या मांडीवर घडलेलं खेळलेलं बालक त्याची कर्तव्य विसरलं नाही. तू मुसलमान हो, तुला माझी मुलगी देतो वगैरे लिखाण बिनआधाराचे आहे. कारण औरंगजेबाची सर्वात लहान मुलगी ही शंभूराजेंपेक्षा वयाने चौदा वर्षांनी मोठी होती. मग औरंगजेब बादशहाने निश्चय केला की मी याच्या शरीराचे हलाल करून याला माझे म्हणणे कबूल करायला लावेल. तीच संधी Tulapur मध्ये असणाऱ्या रायरीकराने स्वीकारली. त्याने औरंगजेबापुढे प्रस्ताव मांडला की आलमगीरासारख्या बादशहावर जो हल्ला करतो व मराठा समाजाचे नेतृत्व करतो त्याची अंगावरची साल काढली पाहिजे. आणि औरंगजेब बादशहाला ही गोष्ट मनोमन पटली. त्याने छत्रपती संभाजीराजांना मनुस्मृतीप्रमाणे ठार मारण्याचा प्रस्ताव मंजूर केला. छत्रपती संभाजीराजांनी संस्कृत ग्रंथ अभ्यासले व ग्रंथलेखन केले. औरंगजेबाने आजपर्यंत सर्व शत्रूंना विष प्रयोग करून ठार मारले किंवा शिरच्छेदतेने ठार मारले होते. त्या राजांना लवकरात लवकर ठार मारणे हे त्यांच्या हिताचे होते, कारण छावणी सुरक्षित ठिकाणी नव्हती. अचानक मराठे हल्ला करू शकले असते. औरंगजेबाचे सरदार शिरच्छेदाचा आग्रह धरून असताना त्यांचे डोळे काढण्याची शिक्षा फरमावली. हा प्रदीर्घ काळ लक्षात घेता छत्रपती संभाजीराजांच्या हत्येमागे खूप मोठे रहस्य लपले होते.
Tulapur हे एक तीर्थक्षेत्र असल्यामुळे येथे ब्राह्मणांची मक्तेदारी होती. तसे पूर्वी चोवीस वाडे बांधून देऊन मुरार जगदेवाने त्यांची सोय केली होती. शिवप्रभूंच्या पराक्रमाचे पोवाडे गाताना काही लोक जाणीवपूर्वक त्यांना मुसलमानांच्या विरोधात उभे करतात. मुसलमानांचा द्वेष व हिंदू समाजाची फसवणूक अशी दुहेरी प्रचार यंत्रणाच काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी राबवली होती. शिवाजी महाराजांचे जर स्वराज्य मुसलमानाच्या विरोधात असते तर एकही मुसलमान राजांच्या सैनिकात दाखल झाला नसता किंवा शिवराय अथवा शंभूराजे यांच्या जीविताला दगाफटका केला तरी असता. परंतु इतिहासामध्ये असे कुठेच वाचावयास मिळाले नाही अथवा घडले नाही. उलट या देशातील मातेशी इमान असलेला मुसलमान हा नेहमीच छत्रपतींच्या व छत्रपती संभाजीराजांच्या सुरक्षेसाठी जातीचा कोट करून उभे राहिले असल्याने अनेक प्रसंग सांगता येतात. छत्रपती संभाजी आपल्या कैदेत असूनही पाच लाख फौजेच्या गराड्यातून छत्रपती संभाजीराजांपर्यंत संदेश जातो व तेथून पुन्हा रायगडावरून उत्तरही पोहोचते याची काही दिवसात खबर बादशहाच्या जासुदांना मिळाली होती. औरंग्याने पहारे व चौक्या यांची तपासणी करून संदेशवहनाचे मार्ग बंद करण्याचा जातीने प्रयत्न केला होता, परंतु तरीही तसेच झाले आणि मग बादशहाच्या संशयाचा भाला मिया खानाकडे वळाला. राजांना कैद होऊन एक महिना झाला होता. इकडे शंभूराजे औरंगजेबाच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देत नव्हते. त्यामुळे छत्रपती संभाजीराजांकडून आपली अपेक्षा पूर्ण होणार नाही ही औरंगजेबाला आता खात्रीच झाली होती. मग औरंगजेबाने वधस्तंभ बांधण्याची तयारी करण्याचा आदेश आपल्या सहकाऱ्यांना दिला होता. दोन प्रचंड असे पोलादी खांब आणण्यात आले होते. त्यावर खालीही एक आडवा पोलादी खांब तयार करण्यात आला होता. हात साखळदंडाने बांधता यावा म्हणून वरच्या बाजूलाही आडवा पोलादी खांब बांधण्यात आला. अशी ती जागा होती. आज ज्या ठिकाणी Tulapur येथे समाधी बांधण्यात आली आहे तीच जागा. आणि बरोबर सुमारे पन्नास फूट लांब डाव्या हाताला कवी कलशांसाठी तसा स्तंभ बांधण्यात आला होता. दोघांनाही साखळदंडाने बांधण्यात आले होते. मग मात्र औरंगजेबाने शाही आदेश आपल्या सहकाऱ्यांना सोडला की सुरुवातीला दोघांनाही चापकाच्या फटक्याने अंगावरील कातडी उडेपर्यंत मारा आणि सुरुवात झाली. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला छत्रपती संभाजीराजा व कवी कलश यांना गणोजी शिर्के यांच्या माध्यमातून पकडण्यात आले होते. एव्हाना सुमारे एक महिन्याचा काळ लोटला होता. कवी कलशाने अन्न वर्ज्य केले होते.
इतक्यात औरंगजेबाने फटके मारणाऱ्या त्या नराधमांना थांबवण्याचा आदेश दिला आणि त्यांना शेवटचा एक प्रश्न विचारला, तुझी शेवटची इच्छा काय आहे? तेव्हा राजांनी बाणेदारपणाने व स्वाभिमानाने औरंगजेबाला उत्तर दिले की हे औरंग्या, माझी शेवट इच्छा आता एकच आहे की माझे वडील शिवाजीराजे जसे रायगडावरील जगदीश्वरांच्या मंदिरासमोर मरण पावले आणि त्यांची समाधी जगदीश्वर महादेवापुढे चिरंजीव झाली, तशीच या पावन अशा भीमा इंद्रायणीच्या संगमावर व माझे आजोबा शहाजीराजे यांनी नामकरण केलेल्या व जीर्णोद्धार केलेल्या संगमेश्वरापुढे समाधी बांध आणि कवी कलशाचीही समाधी माझ्या शेजारीच बांध. हे उत्तर ऐकून औरंग्याचा पारा आणखीनच वाढला. मृत्यूसमोर दिसत असताना देखील छत्रपती संभाजीराजांनी स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी शिवरायांनी मावळ्यांच्या सहकार्याने निर्माण केलेले हे शिवराज्य औरंगजेबाच्या चरणावर ठेवले नाही, म्हणजे त्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले. पण वैदिकांनी स्वतःच्या फायद्यासाठी व देशात दंगली घडवून आणण्यासाठी छत्रपती संभाजीराजांच्या जीवनात घडला नाही तो वृत्तांत इतिहासात घुसडला गेला होता. राजांच्या चरित्राचे विकृतीकरण करण्यात आले होते. पण बखरकार, नाटककार, कादंबरीकार यांनी स्वतःची वासना शमवण्यासाठी त्यांच्या चरित्रावर शिंतोडे उडवले आहे. औरंगजेबाचा पारा चढल्यानंतर तेथे उपस्थित असणाऱ्या सल्लागारांकडून औरंगजेबाला सल्ला देण्यात आला की जहापना, अब देर की कोई बात नहीं बची है, अपनी कार्रवाई करने की तैयारी शुरू कर दो. हमने आपको जो सलाह दिया है उसकी तरफ से ये काफरों का मृत्यू होना चाहिए. मग ठरल्याप्रमाणे रंगीत तालीम म्हणून भाता पेटवण्यात आला होता. त्या भात्यामध्ये चार टोकदार अशा सळ्या तापवण्यासाठी ठेवण्यात आल्या होत्या. छत्रपती संभाजीराजांनी उघड्या डोळ्यांनी हा प्रसंग पाहावा म्हणून हशम पुढे दोन्ही हातात सळ्या घेऊन सरसावला. तो कलशाच्या पुढ्यात आणि दोल बलदंड असे शरीरयष्टीचे हशम यांनी कवी कलशांचे केस मागून पकडले होते आणि खाली खेचले होते. यत्किंचित हालचाल करायलाही कलशांना वाव नव्हता. त्या लालजर्द झालेल्या सळ्या हशमांनी कवी कलशांच्या डोळ्यात घातल्या आणि चर चर असा आवाज झाला. दोन्ही बुबुळे हाती घेतली आणि हशम आनंदाने नाचू लागला. कवी कलश वेदनेने विव्हळत होते, पण कवी कलशांनी स्वाभिमानापुढे त्याने अंधार स्वीकारला होता. औरंगजेब पुन्हा छत्रपती संभाजीराजांच्या पुढ्यात हजर झाला आणि राजाला म्हणाला, हे राजन, देखा इसका हाल, अब तेरी बारी है. मैं तुझे आखिरी बार एक सवाल पूछता हूँ. तेरा खजाना, जट जवाहर और अन्य सामग्री कहाँ है और हमारे सरदारों में से तेरे साथ कौन कौन शामिल है, यह तू मुझे तत्काल बताओ, नहीं तो तेरे भी आंखें निकलने की तैयारी शुरू कर दी है. या दोन्ही प्रश्नांनी राजांनी उत्तरे दिली नाहीत. स्वतःचे प्राण धोक्यात असतानाही स्वराज्याचा खजिना शत्रूला न देणारे छत्रपती संभाजीराजे महान राष्ट्रपुरुष होते. त्यांनी स्वराज्याला आर्थिकदृष्ट्या बळकट केले होते. ते काय औरंग्याला देण्यासाठी नव्हते. छत्रपती संभाजीराजांच्या स्वराज्यनिष्ठ धोरणामुळे औरंगजेब हतबल झाला. काही इतिहासकारांनी धर्मासाठी संभाजीराजांनी बलिदान दिले असे खोटेच लिहिले आहे. ते येथील भूमिपुत्रासाठी, भूमिपुत्राच्या स्वराज्यासाठी, स्वराज्याला मदत करणाऱ्या शत्रू पक्षातील सरदारांची नावे स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी न सांगणारे छत्रपती संभाजी महाराज हे तत्वनिष्ठ आणि प्रेमळ अंतःकरणाचे महान राष्ट्रपुरुष होते. त्यानंतर बलिष्ठ शरीरयष्टीच्या एका पठाणाने उसाचे काडे पिरगाळावे तसे कविराजांचे पाय मागे खेचले. दोघांनीही आपल्या एका हाताने कविराजांची मुंडी धरली. त्या पठाणाने कवी कलशांच्या जबड्यात हात घातला. कवी कलशांचे मुख रक्ताने भरून गेले होते. त्या धटिंगणाने कवी कलशांची जीभ बाहेर खेचली होती आणि एका हाताने ती विदभर बाहेर काढली होती. धारदार कात्रीने खासकन छाटली आणि तोंडातून रक्ताचा डोंब उसळला गेला होता. ओरडताही येईना, जीव कासावीस झाला होता. तोपर्यंत संभाजीराजांना चाबकाच्या फटक्यांखेरीज कोणतीही इजा केलेली नव्हती. छत्रपती संभाजीराजे उघड्या डोळ्यांनी कवी कलशांच्या छाटलेल्या जिभेकडे पाहत होते. ही जणू संभाजीराजांना दाखवण्यासाठी रंगीत तालीमच होती. दुपारचे चार वाजले होते. दुसरा भाता पेटवण्यात आला होता आणि त्या भात्यामध्ये त्याच पोलादी सळ्या गरम करण्यासाठी ठेवण्यात आल्या होत्या. सगळ्या छावणीत आनंदोत्सव साजरा होत होता. स्वाभिमानाने तळपत झळकणाऱ्या तेजस्वी योग्यासारखी, ज्याच्या तेजाने देशही डळमळून जावा अशा तेजस्वी योग्यासारखी, अशा तेजस्वी श्रीकृष्णासारखी अवचित अभेद्य आभाळात अभिमानाने मस्तक उंचावून बाणेदारपणे उभे असलेल्या रायगडाच्या टकमक टोकासारखे दोन दैत्य पुढे सरसावले आणि औरंगजेबाने इशारा केला, रुक जाओ, ये काम तुम नहीं करोगे, ये काम मियाँ खान करेगा. ही कामगिरी छत्रपती संभाजीराजांना मदत करणाऱ्या मुसलमान मियाँ खानाची निष्ठा तपासण्यासाठीच होती.
पेटविलेल्या भात्यामधील सळ्या तापून लाल लाल झाल्या होत्या. बादशहाने मिया खानास आदेश दिला की तुम्ही आमचे विश्वासू वफादार सेवक आहात, तेव्हा या तापत्या सळई छत्रपती संभाजीराजांच्या डोळ्यात खुपसण्याची शाही सेवा करावी. बादशहाचा आदेश मानत मिया खानाने त्या तापलेल्या लालबुंद झालेल्या दोन सळ्या हातात घेतल्या. इमानदारीच्या निखाऱ्यात तापून तेजस्वी असे डोळे काढण्यासाठी लाल भडक केलेल्या त्या सळ्या छत्रपती संभाजीराजांच्या नेत्रापर्यंत जाईपर्यंत खाक होणार होत्या. त्या औरंगेला नव्हे तर आलम दरबाराला माहीत नसावे. इकडे वाद्यांचा दणदणा सुरू होता. धिन धिन अल्लाहो अकबर आवाज चालू होता. त्या तापलेल्या सळ्या दोन्ही हातात घेऊन मिया खानाने एक एक पाऊल पुढे टाकले होते. त्याच्या एका एका पावलावर संपूर्ण धरणीचे जणू वजनच होते. हजार चंद्रसूर्यांचा प्रकाश मिया खानाला छत्रपती संभाजीराजांच्या नेत्रात दिसत होता. पांडवाच्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावर दाखवलेल्या विश्वरूप दर्शनाची पुनरावृत्ती होत होती. स्वधर्मी निधनम ध्येय, जगावे व त्या धर्माचे पालन करतानाच बलिदान द्यावे, हाच तो गीतेचा संदेश होता. मिया खानाला छत्रपती संभाजीराजाने आपल्यावर केलेल्या उपकाराची राहून राहून आठवणच येत होती. छत्रपती संभाजीराजांना कैदेतून पळवून पसार करण्याचाही त्याचा इरादा होता. परंतु Tulapur पासून जवळपास वीस मैलापर्यंत कोणाकडेही बादशहाने घोडा शिल्लक ठेवला नव्हता. वडू Tulapur हा सपाट प्रदेश असल्याने रानावनांचा, डोंगरदऱ्यांचा फायदा घेऊन निसटता येण्याची शक्यता नव्हती. आजपर्यंत जमेल तेवढी संभाजीराजांची इमाने इतबारे सेवा केली होती, परंतु आताचा प्रसंग मोठाच बाका होता. बादशहाच्या आदेशाची अंमलबजावणी न करणे म्हणजे आपल्या मृत्यूला आपल्या पुढ्यात हजर करणे होते. तर आपण हाताने छत्रपती संभाजीराजांचे डोळे काढणे म्हणजे आपल्यावर छत्रपती संभाजीराजांनी केलेल्या उपकाराची गद्दारी करणे होते. दोन्ही बाजूने प्रसंग मोठाच बाका होता. इकडे आड आणि तिकडे विहीर होती. परंतु या मातीशी इमान राखणारी माणसं म्हणजे काही औरच. प्रसंगी मृत्यूला सामोरे जाईल, पण मी जिवंत असेपर्यंत छत्रपती संभाजीराजांच्या जीविताला धोका निर्माण होणार नाही आणि असं पातक माझ्या हातून मी घडू देणार नाही, असे ठरवून मिया खानाने प्रत्यक्ष स्वतःला मृत्यूच्या दारात उभे करण्याचा निर्णय घेतला.
मिया खान तप्त सळ्या घेऊन तसाच पुढे गेला. राजांच्या नजरेस नजर भिडली. छत्रपती संभाजी राजांचे नेत्र त्याला अत्यंत तेजस्वी भासत होते. यातून निघणाऱ्या अमृत किरणांना मिया खान वेगाने प्राशन करत होता आणि स्वामी भक्ताने स्वराज्यनिष्ठेने मिया खान मरायला तयार झाला होता. त्याने तापलेल्या सळ्या छत्रपती संभाजी राजांच्या डोळ्यात खुपसण्याऐवजी स्वतःच्या पोटात खुपसून घेतल्या अन पाहणारे अवाक झाले. हाशमाने मिया खानाच्या शरीराच्या चिंधड्या केल्या. प्रेत एका गाढवाला बांधण्यात आले. नदीपलीकडे नेऊन जंगली श्वापदांसाठी खाण्यास टाकून दिले. त्या मिया खानाची कबर पुढे शाहूराजांनी बांधली. आजही ती पाचपीर म्हणून मरकळ सरहद्दीत तुम्हास आजही पाहावयास मिळेल.